श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, आपले भक्तिमय चॅनलवर स्वागत आहे. आजच्या संदेशामध्ये आपण ऐकणार आहोत स्वामी तुम्हाला काय संदेश देतात आणि तो संदेश तुमची संकटे दूर करेल. चला तर मग ऐकूया स्वामींचे दिव्य मार्गदर्शन. स्वामी म्हणतात, भक्तांनो, खरा माणूस तोच असतो जो स्वतःचे दुःख लपवून इतरांना आनंद देत असतो. कधी स्वतःचे दुःख कोणाला सांगू नका. तुम्ही आनंदी आहात असे जगाला दाखवा, नाहीतर लोक तुमची मस्करी करण्यात व्यस्त होऊन जातील. कधीच कोणाला आपल्या आनंदाबद्दल आणि दुःखाबद्दल लगेच सांगू नका. प्रत्येकाच्या घरामध्ये औषध नसतं, परंतु मीठ मात्र नक्कीच असतं. म्हणून लोकांना हसण्याचे कारण देऊ नका. जे काही सहन करायचे आहे ते तुमचे तुम्हालाच सहन करायचे आहे. ज्यांना तुमची मदत करायची आहे ते स्वतःहून तुमच्यापर्यंत येणार आहेत. म्हणून कोणालाही आपलं कारण सांगत बसू नका. सहमत असल्यास आपले हे भक्तिमय चॅनल लगेच सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या मदतीला जो धावून येणार आहे तोच तुझा खरा वारसदार असणार आहे. तुझ्या कुटुंबातील अनेक जण तुझे दुःख पाहून दूर जातील, परंतु तुझ्या कुटुंबातील जो व्यक्ती तुझी खऱ्या अर्थाने मदत करेल तोच तुझ्यावर खरं प्रेम करेल. बाळा, लगेच कोणावरही विश्वास ठेवून मोकळा होऊ नकोस. त्याची परीक्षा घे, नंतरच त्याच्यावर विश्वास ठेव. जीवनात तुझी हार तेव्हाच होईल जेव्हा जवळचे तुझ्या पाठीमध्ये खंजीर खुपसतील. जोपर्यंत तुला तुझ्या प्रियजनांची सोबत आहे तोपर्यंत तुला कुठलीही शक्ती हरू शकत नाही, तुला हरवू शकणार नाही. ते तुझ्यावर प्रेम करणारे तुझ्या जवळचे व्यक्ती तुला हरवू शकतात. म्हणून बाळा, प्रत्येक ठिकाणी सावध राहा. जीवन मिळाले आहे तर त्या जीवनाचा आनंद नक्की घे, परंतु माणसं ओळखायला शिक. दररोज तुझ्यासोबत राहणारा मित्र एक दिवस पैशासाठी तुझी साथ सोडेल. म्हणून मित्र बनवताना देखील असे बनव की जे शेवटपर्यंत तुझी साथ देतील. बाळा, दुःख हे प्रत्येकाला सहन करावं लागतं, परंतु त्याला देखील एक मर्यादा असते. मर्यादेपेक्षा जास्त दुःख जर सहन करावं लागत असेल तर समजून जा की काहीतरी चूक घडत आहे. ते चूक शोधण्याचा प्रयत्न कर, नक्कीच तुला योग्य मार्ग सापडणार आहे. बाळा, वेळ गेली नाही, वेळ आहे. म्हणून वेळेला महत्त्व द्यायला शिक. जोपर्यंत तुझी वेळ येणार आहे तोपर्यंत तुझी परीक्षा सुरूच असणार आहे. घाबरू नकोस, तुझी चांगली वेळ लवकरच सुरू होणार आहे. सहमत असल्यास कमेंट बॉक्समध्ये खरा स्वामी भक्त कमेंट कर.
बाळा, दुःख तर प्रत्येकाच्या वाटेला येतच असतं, परंतु त्या दुःखाचं कारण काय आहे हे देखील खूप महत्त्वाचं असतं. जीवनात जो माणूस स्वतःचे गाऱ्हाणे सांगत फिरत असतो तो माणूस कधीच गाऱ्हाणे संपण्याच्या प्रतीक्षेत नसतो. तो स्वतःचे दुःख आणखीन वाढवत असतो. म्हणून बाळा, चिंता करू नकोस. स्वतःचे दुःख कोणाला सांगू नकोस. स्वतः प्रयत्न कर, दुःख संपवण्याचे काम कर. स्वामी नक्कीच तुझी मदत करतील. जो स्वतःचे प्रयत्न स्वतः करतो, दुसऱ्यांवर निर्भर नसतो, त्याची मदत करण्यासाठी स्वतः देव असतात. बाळा, जे होत आहे प्रत्येक गोष्ट तुझ्या चांगल्यासाठीच होत आहे. म्हणून कुठल्याच गोष्टीला लगेच नावे ठेवू नकोस. जे होणार आहे ते प्रत्येक गोष्ट तुझ्या भल्यासाठी होणार आहे. जे तुझ्या नशिबात आहे ती गोष्ट तुला मिळणार आहे. फक्त बाळा, चुकीच्या मार्गाचा अवलंब करू नकोस. जे सत्य आहे ते स्वीकारण्याचा प्रयत्न कर. खोट्या गोष्टींपासून दूर राहा. खोटी माणसं नक्कीच सहजपणे मिळू शकतात, परंतु खरी गोष्ट, खरी माणसं मिळवायला नशीबच लागते. बाळा, स्वतःला कधीच दुर्भाग्यशाली समजू नकोस. तू देखील भा-, भाग्यवान आहेस. तुला देखील प्रत्येक गोष्ट मिळणार आहे. थोडासा वेळ लागेल, परंतु जे होईल ते आश्चर्यकारक होईल. ज्याची तू अपेक्षा देखील ठेवली नाही असे दिवस तुला बघायला मिळतील. बाळा, जीवन जगत असताना संयम हा खूप महत्त्वाचा आहे. जोपर्यंत तुझ्या मनामध्ये संयम आहे तोपर्यंत तू प्रत्येक गोष्ट मिळवू शकतोस. ज्या दिवशी तुझा संयम तुटेल त्या दिवशी सगळं गमावून बसशील. म्हणून बाळा, संयम ठेवण्यासाठी जे करावे लागेल ते कर, पण संयम तुटू देऊ नकोस. मन एकदम शुद्ध कर. मनामध्ये कुठलीच वाईट गोष्ट ठेवू नकोस. जीवनात जे काही मिळवायचं असेल ते सर्व काही मिळणारच आहे अशी सद्भावना नेहमी मनामध्ये ठेव. जो माणूस प्रामाणिकपणे आपले कार्य करत असतो त्याची मदत करण्यासाठी स्वतः देव पुढाकार घेत असतात. बाळा, प्रामाणिक माणसे या जगात खूप कमी येतात, परंतु जे प्रामाणिक आहे त्यांना एक दिवस असा नक्की येतो की त्यांचे जीवन बदलून जाते. जे त्यांच्या नशिबात नसतं ते देखील त्यांना मिळत असतं. पूर्वी लोक असे असायचे, एखाद्याला गरज लागली तर दहा जण हात पुढे करायचे, परंतु जसे दिवस बदलत आहेत तसा माणूस सुद्धा बदलत आहे. आज कोणाला गरज लागली तर स्वतःच्या कुटुंबातील व्यक्ती देखील मदत करण्यासाठी नकार देतात. बाळा, भगवंताला लोक विसरत चाललेले आहेत. भगवंताच्या नामापेक्षा पैशाला जास्त महत्त्व देत आहेत. पैसा हा फक्त आपलं आयुष्य जगण्यासाठी कामी पडत असतो, परंतु ज्यांनी आपल्याला आयुष्य दिलं आहे त्यांना आपण विसरून जातो. पैसा आपल्या गरजा भागवत असतो, परंतु सुखासाठी, निरोगी जीवनासाठी आपल्याला आशीर्वादाची खूप गरज असते. पैसा आज नाही तर उद्या नाही, परंतु देवाची सोबत, देवाची साथी आयुष्यभर आपल्या कामी येत असते. आपल्या डोक्यावर कितीही मोठं संकट देवाची भक्ती टाळू शकते. म्हणून नशिबाचे जर दरवाजे उघडायचे असतील तर भगवंताची साथ खूप महत्त्वाची आहे. बाळा, चिंता करत रडत बसू नकोस, कारण चिंता करणारा भक्त देवाला कधीच आवडत नाही. चिंता ही माणसाला पोखळ बनवत असते. माणसाचा आत्मविश्वास ढासळत असतो, मेंदूची चालना कमी होते. म्हणून बाळा, चिंता माणसाला सर्वात दुःखी बनवत असते. म्हणून तुला दुःखी बनायचं नाही, तुला खूप शक्तिशाली बनायचं आहे. देवाची शक्ती कायम तुझ्या सोबत आहे. ते प्रत्येक गोष्टीमध्ये तुला आनंद प्रदान करणार आहे. बाळा, तुझे कार्य करत आहेस ते कार्य कधीच आळशीपणाने करू नकोस. जे कार्य करत आहे त्या कार्यामध्ये आनंद शोधण्याचा प्रयत्न कर. जर त्या कार्यामध्ये तुला आनंद मिळत असेल तर नक्की समजून जा की हे काम तुझ्यासाठी एकदम बरोबर आहे. माणसाला ज्यामध्ये सुख मिळत असते म्हणून त्या गोष्टीकडे माणूस आकर्षित होत असतो. परंतु बाळा, लक्षात ठेव, सुख मिळो, परंतु तुझ्या सुख मिळवायच्या नादात कोणाला त्रास होणार नाही याची दक्षता नक्की घे. जर तू स्वतःचा स्वार्थ बघण्यामध्ये इतरांना दुःख देत असशील तर त्यांच्यासारखे मोठं पाप कोणतंच नाही. माणूस कितीही मोठा झाला तर तो स्वतःच्या कष्टावर व्हावा, परंतु दुसऱ्याला त्रास देऊन कधीच माणूस मोठा होऊ नये. म्हणून लक्षात ठेवा, जीवनात जे काही करशील ते कोणाला त्रास न देता, कोणाचं वाईट न होता झालं पाहिजे. म्हणून बाळा, जीवनात माणूस मोठा तेव्हाच होतो जेव्हा तो स्वतःच्या कष्टाची चीज करतो. म्हणून तुला देखील प्रयत्न करायचे आहेत, खूप मोठं व्हायचं आहे, सर्व काही बदलायचं आहे. बाळा, देवाने हा सुंदर संदेश तुझ्यासाठी पाठवला होता. आजचा संदेश तुला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांग आणि स्वामी तुझ्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुला सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेवोत, तुझ्या मुलांना आनंदात ठेवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.